ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
Ambernath शहराच्या राजकारणात एक नवीन ट्विस्ट पाहायला मिळतोय. स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर होऊन अवघ्या काही दिवसात विविध पक्षाच्या कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश सुरू केला. या सामाजिक क्षेत्रात असलेले अनेक कार्यकर्ते आता राजकारणात सक्रिय सहभाग घेऊन भाजपाच्या शक्तीला नवी भर पडली आहे. या सामाजिक कार्यकर्त्यांचा मोठा गट कमळ हाती घेत भाजपमध्ये दाखल होत आहे. यावेळी पप्पूदादा गुंजाळ लोकसेवा फाउंडेशनचे संस्थापक नितीन शांताराम गुंजाळ, अध्यक्ष सचिन शांताराम गुंजाळ यांच्यासह संस्थेचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला. हा पक्षप्रवेश भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचे जनसंपर्क कार्यालय, डोंबिवली या ठिकाणी पार पडला. हा पक्षप्रवेश सोहळा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विश्वव्यापी नेतृत्वात, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली व त्यांच्या शुभ हस्ते अंबरनाथमधील पप्पूदादा गुंजाळ लोकसेवा फाउंडेशनचे संस्थापक नितीन शांताराम गुंजाळ, अध्यक्ष सचिन शांताराम गुंजाळ यांच्यासह प्रशांत महाडिक, शिवकुमार राम, सुरेश आडारी, अक्षय चौगुले, नवनीत शुक्ला, प्रवीण मुलमुले व इतर संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी भाजपचा झेंडा हाती घेत भाजपात पक्ष प्रवेश केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यशैलीने व विकासाभिमुख धोरणांनी आम्ही प्रेरित झालो आहोत. अंबरनाथच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही भाजपमध्ये प्रवेश केला असून शहराच्या उन्नतीसाठी निष्ठेने काम करू, असा ठाम विश्वास व्यक्त केला. या प्रसंगी राज्य परिषद सदस्य गुलाबराव करंजुले पाटील, कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, अंबरनाथ शहराध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील व माजी नगरसेवक अशोक गुंजाळ यांच्या उपस्थितीत झालेल्या या पक्षप्रवेशानंतर अंबरनाथमध्ये भाजपची ताकद आणखी मजबूत झाल्याचे स्पष्ट दिसून येत आहे. तसेच राजकीय वर्तुळात या प्रवेशामुळे अंबरनाथच्या राजकारणात नव्या समीकरणांची सुरुवात झाल्याचं बोललं जात असून सामाजिक कार्यकर्त्यांचा हा प्रवेश केवळ संघटनात्मक बळ वाढवणारा नाही, तर स्थानिक पातळीवर भाजपसाठी नव्या रणनीतीची नांदी ठरण्याची शक्यता असल्याचे सांगण्यात आले. मुंबई वार्ता प्रतिनिधी जाफर वनू, अंबरनाथ.